सर, आपके बैंक में आज क्या हुआ?
सर, आज हमारे बैंक ब्रांच में एक इंसिडेंस हुआ है। एक महिला सिंधु भाई काले नाम की पैसे निकालने के लिए हमारे काउंटर पर आई थी और उसी पीरियड में उनको हार्ट स्ट्रोक आया और वो ज़मीन पर गिर गई। ये हमारे इंसिडेंस हमारे सिक्योरिटी गार्ड की नज़र में आया। उसने उनको दिखा, उठाया, बैठाया। उसके बाद इन्फॉर्मेशन मेरे तक आई। मैंने इमीडिएट सारे स्टाफ को इन्फॉर्म किया और इमीडिएट उनको मदद के लिए बताया और मैं खुद भी उधर गया और उसके बाद पंप किया उनको। पंप करने के बाद वो होश में आई और फिर इमीडिएट एम्बुलेंस को कॉल करके बुलाया और उन, उनको हॉस्पिटल के लिए भेजा। अभी हॉस्पिटल में उनका ट्रीटमेंट चल रहा है और वो होश में आ गई है। उनके घर वाले भी आकर हम लोगों को इन्फॉर्म किए। वो लोग अभी वो होश में है और वो लोग काफ़ी सेटिस्फाइड थे और बैंक को भी अप्रिशिएट किया कि बैंक ने इमीडिएट टाइम रहते उनको ट्रीटमेंट दिया और उनको हॉस्पिटल भेजा। आज उनकी जान बच गई बैंक के वजह से। बैंक के स्टाफ और हमारे गार्ड ने बहुत सा बहुत हेल्प किया उनको।
काय झालं होतं?
आमच्या बँकेमध्ये नांदगाव शाखा येथे एक सिंधुबाई काळे या आजी आल्या, तर त्यांना त्या कॅश भरणा करण्यासाठी त्या आल्या असता त्यांचा अचानक चक्कर आले आणि त्या खुर्चीवर बसल्या. ते माझ्या निदानास आले आणि त्यांना जसा अटॅकसारखा प्रकार मला जाणवला. त्यानंतर मी त्यांची जे मला शिकवल्या पद्धतीने मी जो प्रथम उपचार केला त्यांना आणि त्यांचं जे आहे जो चालू होता त्याच्यानुसार मी त्यांना प्रथमोपचार केले आणि आमचे कर्मचारी वगैरेंना सर्वांना सूचना केली आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्स बोलावण्यात आली आणि त्यांना सुखरूप आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात आलं.
जर अ, तात्काळ त्या ठि त्या ठिकाणी हजर झाले का?
हो, तर मॅनेजर आले आमचे वीरेंद्र विक्रम सर. त्यांनी लगेच तुरंत जे मी कारवाई केली त्याच्याबद्दल त्यांनी सांगितले का बा या यांना तुरंत आता हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स बोलून पाठवण्यात येईल.
ठीक आहे. आता मग त्यांची प्रचिती कशी आहे, परिस्थिती?
आता ते अ, रुग्णालयात त्यांना सलाईन वगैरे दिले. आता परिस्थिती त्यांची सुखरूप आहे. त्यांचे घरचे आलते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का आता तुम्ही वाचवले, त्यांनी आम्हाला स्टेट बँकेला धन्यवाद म्हणून सांगितलं.